नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, टी सी एसने महिला बाल विकास विभागामध्ये जे काही प्रश्न विचारले होते त्या धर्तीवर आधारित आपण या ठिकाणी पुढचे जे काही समाज कल्याण विभाग भरती होणार आहे या भरतीसाठी महत्त्वाचे क्वेश्चन आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, टी सी एसने यापूर्वी विचारलेले जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, अशा स्वरूपाचा जर अभ्यास केला तर तुम्हाला या ठिकाणी मराठी या विषयामध्ये पैकीचे पैकी गुण या ठिकाणी मिळू शकतात. त्यामुळे आगामी काळामध्ये होणारी समाज कल्याण विभागची भरती असेल, आदिवासी विभाग भरती असेल, या भरतीसाठी हे एवढं महत्त्वाचे असणार आहे. हा टेस्ट क्रमांक पहिली आपली पहा मराठी व्याकरणाची. आता मित्रांनो, तुम्हाला मराठीमध्ये पैकीचे पैकी गुण मिळू शकतील जर तुम्ही अशा स्वरूपाचा अभ्यास केला तर. तर चला आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. टी सी एस कशा स्वरूपाचे प्रश्न विचारत हे आपण या ठिकाणी आता पाहणार आहोत. तर पहा, पहिला प्रश्न या ठिकाणी तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे. पहिला प्रश्न पहा आपल्याला काय म्हणतो. पहिला प्रश्न पहा आपल्याला असं म्हणतो की वाक्प्रचार सांगा. या वाक्प्रचाराचा अर्थ आपल्याला या ठिकाणी सांगायचा आहे आणि वाक्प्रचार दिलेला आहे खांद्यावर उभे राहणे. खांद्यावर उभे राहणे या वाक्प्रचाराचा अर्थ तुम्हाला सांगायचे. चार पर्याय तुम्हाला दिलेले. पहिला पर्याय पहा, खांद्यावरून बंदूक मारणे. दोन नंबरचा पर्याय जीवनात पुढे जाण्यासाठी एखाद्याची मदत घेणे. तीन नंबरचा आहे डो डोक्यावरचे खेळ करणे, पहा डोंबाऱ्याचे डोंबाऱ्याचे खेळ करणे. आणि चार नंबरचा आहे खालच्या थरातल्या माणसाच्या खांद्यावर उभे राहून दहीहंडी फोडणे. आता मित्रांनो, तुम्हाला पाच सेकंदाचा वेळ या ठिकाणी देण्यात आलेला आहे, तर तुम्ही याचा आन्सर देऊ शकता. तर खांद्यावर उभा राहणे या शब्दाचा अर्थ हो या वाक्प्रचाराचा अर्थ होतो जीवनात पुढे जाण्यासाठी एखाद्याची मदत घेणे. जीवनात पुढे जाण्यासाठी एखाद्याची मदत घेणे म्हणजेच खांद्यावर उभे राहणे. ऑप्शन क्रमांक दोन होतं आपल्या प्रश्नाचं उत्तर. जर मित्रांनो तुम्ही ऑप्शन क्रमांक दोन निवडला असेल तर तुमचं आन्सर या ठिकाणी बरोबर असणार आहे. पुढे पाहता दोन नंबरचा प्रश्न पहा, प्रयोग ओळखायचा तुम्हाला या ठिकाणी प्रयोग ओळखायचा आहे. प्रयोग का तोलोलिंग पहाडीवरून वा वाहणाऱ्या वाऱ्याच्या झुळकेने जणू हळूच म्हटले तथास्तु. पहा, तोलोलिंग पहाडीवरून वाहणाऱ्या वाऱ्याच्या झुळकेने जणू हळूच म्हटले तथास्तु. आता यामध्ये पहा भावे प्रयोग, समापन कर्मणी प्रयोग, त्याच्यानंतर कर्मणी प्रयोग आणि चार नंबरचा आहे कर्तरी प्रयोग. तर पहा या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, भावे प्रयोग असणार आपल्या या प्रश्नाचं उत्तर. पुढे पहा आता तीन नंबरचा प्रश्न आपल्याला दिलेला आहे, पुढील शब्द कोणत्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे. आता पुढील जो काही शब्द आपल्याला दिले तो कोणत्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे. खरे हा कोणत्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द असणार आहे. पहिला ऑप्शन पहा अवैध, दोन नंबरचा आहे वाईट, तीन नंबरचा आहे मिथ्या आणि चार नंबरचा आहे सत्य. मग पहा मित्रांनो, आता खरे जर पाहिलं तर या ठिकाणी वैध, वैध याचा विरुद्धार्थी शब्द झाला अवैध. वाईट कशाचा विरुद्धार्थी शब्द आहे बरे, बरे म्हणजे वाईट त्याचा विरुद्धार्थी. सत्य हा कशाचा विरुद्धार्थी शब्द आहे तर असत्य, असत्य. सत्य कशाचं आहे तर असत्य. मग राहिला मित्रांनो आपलं मिथ्य, म्हणून मिथ्या असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे खरे या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द असणार मिथ्या. ऑप्शन क्रमांक तीन होता आपल्या प्रश्नाचं उत्तर. पहा मित्रांनो, टीसीएस जे काही तुम्हाला व्होकॅब्युलरी विचारतं म्हणजे जे काही शब्दार्थ विचारतं हे शब्द तुम्हाला गोंधळात टाकणारे, जास्तीत जास्त शब्द तुम्हाला गोंधळात टाकणारे विचारत असतं. ठीक आहे, खूप खोलवर हे तुम्हाला समानार्थी विरुद्धार्थी शब्द टीसीएस विचारत आहे. आता पहा पुढचा प्रश्न, पुढील शब्दाचा अर्थ सांगा. गंधवार्ता. गंधवार्ता या शब्दाचा तुम्हाला शब्द या ठिकाणी अर्थ सांगायचा आहे. गंधवार्ताचा अर्थ काय होतो हे तुम्हाला सांगायचं आहे. पहा पहिलं दिलेलं आहे बखर, त्याच्यानंतर पहा दोन नंबरला काय दिलेलं आहे, दोन नंबरला दिलेलं आहे मित्रांनो रस, तीन नंबरला दिलेलं आहे इच्छा आणि चार नंबरला आहे वास. मग मला सांगा गंधर्व या शब्दाचा अर्थ काय असणार आहे, तर गंधर्व या शब्दाचा अर्थ होतो बखर. लिहून ठेवा, ब गंधर्व या शब्दाचा अर्थ होतो मित्रांनो बखर. जर तुम्हाला याची पी डी एफ हवी असेल तर आपल्या चॅनलचं या ठिकाणी टेलिग्राम चॅनल आहे, त्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन होऊ शकता. त्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आपला व्हिडिओ झाल्याच्या नंतर मित्रांनो ही तुम्हाला दररोज जे काही पी डी एफ असणार आहे ह्या पी डी एफ तुम्हाला व्हिडिओ झाल्याच्या नंतर प्रोव्हाइड केल्या जाणार त्या कशावर, टेलिग्राम चॅनलवर. त्यामुळे टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे पहा, आता गंधवार्ता या शब्दाचा अर्थ काय होतो तर बखर म्हणजेच गंधवार्ता. ऑप्शन क्रमांक एक होता आपल्या प्रश्नाचं उत्तर. तुमचे क्वेश्चन किती बरोबर येतात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पाच नंबरचा प्रश्न पहा, महर्षी विठ्ठलरामजी शिंदे जीवन व कार्य या ग्रंथाचे कोणाचा आहे, हा ग्रंथ कोणाचा आहे? पहा महर्षी विठ्ठलरामजी शिंदे, महर्षी विठ्ठलरामजी शिंदे हा जो काही महर्षी विठ्ठलरामजी शिंदे जीवन व कार्य हा ग्रंथ कोणी लिहिला अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारले. पहिलं ऑप्शन दिले पहा अशोक केळकर, दोन नंबरचा ऑप्शन आहे नागो कालेकर, तीन नंबरचा ऑप्शन आहे गोमा पवार आणि चार नंबरचा ऑप्शन आहे प्रभाकर पांधे. तर महर्षी विठ्ठलरामजी शिंदे जीवन व कार्य हा जो काही ग्रंथ हा कोणी लिहिला तर गोमा पवार यांनी लिहिला. ऑप्शन क्रमांक तीन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. I am P प्रश्न, समाज कल्याण विभाग भरतीसाठी हे प्रश्न खूप आणि खूप महत्त्वाचे असणार आहेत. महर्षी विठ्ठलरामजी शिंदे जीवन व कार्य हा ग्रंथ कोणी लिहिला तर गोमा पवार यांनी लिहिले. ऑप्शन क्रमांक तीन होता आपल्या प्रश्नाचं उत्तर. पुढे पाहता सहा नंबरचा प्रश्न, प्रयोग तुम्हाला ओळखायचा आहे. मी त्याला भेटून सारी दंतकथा सांगितली, मी त्याला भेटून सारी दंतकथा सांगितली या वाक्यातला प्रयोग तुम्हाला सांगायचा आहे. सांगण्याचा प्रयत्न करा, पाच सेकंदाचा वेळ तुमच्याकडे आहे. तर मी त्याला भेटून सारी दंतकथा सांगितली. ज्यावेळेस तुम्हाला प्रयोग ओळखायसाठी सांगितलं जातो, प्रयोगाचे एकूण तीन प्रकार पडतात. पहिला प्रयोग म्हणजे मित्रांनो कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावी प्रयोग असे ते तीन प्रकार पडतात. मग त्यापैकी हा कोणत्या प्रकारात येतो हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. आता ज्यावेळेस तुम्हाला प्रयोगामध्ये मी, तो, त्यांनी अशा स्वरूपाचे मित्रांनो सर्वनामे दिले जातात. सर्वनामा ज्यावेळेस सुरुवात होते वाक्याची त्यावेळेस त्या ठिकाणी कोणतं तरी एक नाम टाकून पाहणं गरजेचं असतं, त्यावेळेस तुम्हाला तो प्रयोग कळतो. मग या ठिकाणी सर्वनाम आलेलं आहे मी, मग मीच्या जागी आपण काय टाकूयात, प्रवीण टाकूयात, गोपाळ टाकूयात, कुठलंही नाव टाकू शकता तुमच्या मनानुसार. मग मित्रांनो या ठिकाणी मी गोपाळ टाकतो, गोपाळ, गोपाल. मग गोपाळ टाकल्याच्या नंतर मी काय म्हणणार, गोपाल त्याला भेटून सारी दंतकथा सांगितली हे योग्य वाटेल का नाही? तर मी काय म्हणणार, गोपालने त्याला भेटून सारी दंतकथा सांगितली. आता मग या वाक्यामध्ये कर्ता कोण आहे मित्रांनो, गोपाल आहे. मग गोपालला काय प्रत्यय लागला, ने, गोपालने, गोपालने त्याला भेटून म्हणजे ने प्रत्यय लागला, याचा अर्थ कर्त्याला जर प्रत्यय विभक्तीचा लागतो त्यावेळेस तो कोणता प्रयोग असतो, त्यावेळेस तो कर्मणी प्रयोग असतो, त्यावेळेस तो कोणता प्रयोग असतो, कर्मणी प्रयोग असतो. म्हणून ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे मी त्याला भेटून सारी दंतकथा सांगितली या प्रश्नाचं उत्तर आहे कर्मणी प्रयोग. ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. पुढे पहा सात नंबरचा प्रश्न, सोन्याचा धूर निघणे या वाक्प्रचाराचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. सोन्याचा धूर निघणे, सोन्याचा धूर निघणे या वाक्प्रचाराचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. पहिला ऑप्शन पहा सोन्याचा कस तपासणे, त्याच्यानंतर पुढचा ऑप्शन पहा अतिशय पैसा उधळणे, तीन नंबरचा ऑप्शन आहे पैसे साठवून ठेवणे आणि चार नंबरचा ऑप्शन आहे खूप संपत्ती असणे. <coughs> तर पहा सोन्याचा धूर निघणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो खूप मोठी संपत्ती असणे. सोन्याचा धूर निघणे आपण म्हणतो पहा त्याच्या घरातून सोन्याचा धूर निघते म्हणजे खूप गडगंज अशी संपत्ती असणे, त्याला काय म्हणतात सोन्याचा धूर निघणे. ऑप्शन क्रमांक चार आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. पुढे पहा आठ नंबरचा प्रश्न, समानार्थी शब्दाची जोडी तुम्हाला जुळवायची आहे. दार, दार या शब्दाचा समानार्थी शब्द तुम्हाला या ठिकाणी सांगायचा आहे. आता हा शब्द तुलनात्मकदृष्ट्या सोपा आहे. दार या शब्दाचा समानार्थी शब्द असणार आहे कवाड. दार या शब्दाचा समानार्थी शब्द काय, कवाड. कवाड हा दार या शब्दाचा समानार्थी शब्द असणार आहे. पुढे पाहता नऊ नंबरचा प्रश्न, लेखक आनंद यादव यांनी कोणते पुस्तक लिहिलेले आहे? लेखक आनंद यादव यांनी कोणते पुस्तक लिहिलेले? आनंद यादव यांनी लिहिलेले पुस्तक तुम्हाला सांगायचे. तर पहा पहिलं ऑप्शन आहे उल्का, दोन नंबरचा ऑप्शन आहे गोतावळा, तीन नंबरचा ऑप्शन आहे बलुत, चार नंबरचा ऑप्शन आहे कोसला. तर लेखक आनंद यादव यांनी लिहिलेले जे काही पुस्तक आहे ते आहे मित्रांनो गोतावळा. गोतावळा पुस्तक कोणी लिहिलं? आनंद यादव यांनी लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर बलुत दया पवार यांचं आहे. कोसला कोणाचे? भालचंद्र नेमाडे यांचे आहे. मग उल्का हे पुस्तक कोणाचं आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. उल्का हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याच्यानंतर पहा दहा नंबरचा प्रश्न, पुढे दिलेल्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत ते तुम्हाला ओळखायचे. व्यक्ती आणि वल्ली. व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? दमा मिरासदार, पु ल देशपांडे, वि स खांडेकर. चार नंबरचा ऑप्शन पाहूयात आणि ची व्ही जोशी. तर पहा व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक आहे पु ल देशपांडे. ऑप्शन क्रमांक दोन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आसामी आसामी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुढचा अकरा नंबरचा प्रश्न पहा, गाईची शिंग गाईला भारी नसतात, गाईची शिंगे गाईला भारी नसतात ही म्हण कोणत्या प्रसंगी वापरली जाईल? म्हणजे गाईचे जे काही शिंग असतात ते गाईला भारी नसतात किंवा गाईचे शिंग गाईला जड नसतात किंवा भारी नसतात, तर ही म्हण को खालीलपैकी कोणत्या प्रसंगामध्ये तुम्ही वापराल अशा स्वरूपाचा प्रश्न विचारलेला आहे. पहिलं ऑप्शन दिले पहा, गाईच्या शिंगामुळे एखाद्याला दुखापत झाली तर. दोन नंबरचं आहे माहेरचे पाहुणे एखाद्या स्त्रीच्या घरी आले तर. दुसऱ्याच्या मुलाची जबाबदारी घेताना आणि चार नंबर स्वतःच्या मुलाचं ओझं वाटत नाही हे सांगताना. मग पहा, ज्यावेळेस आपण पहा एखाद्याला म्हणतो तुला किती मोठे लेकरं तू पैदा केलेत, मग त्यावेळेस तो काय म्हणतो, गाईची शिंगे गाईला भारी नसतात म्हणजे स्वतःच्या मुलाचं ओझं वाटत नाही या प्रसंगी ही म्हण वापरली जाणार आहे. म्हणून ऑप्शन क्रमांक चार आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. पहा, I am P प्रश्न करून देतो, आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये टीसीएस अशा स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला शंभर टक्के विचारेल. पुढचा प्रश्न पाहता, बारा नंबरचा प्रश्न, रिकाम्या जागी योग्य वाक्प्रचार तुम्हाला शोधायचा आहे. दिवाळीच्या दिवसात मोठमोठ्या दुकानात ठेवलेल्या अनेक आकर्षक वस्तू ग्राहकांच्या मग मनात दाखवत मनात दुखतात, व्यसन घालतात, नजरेत भरतात आणि विकोपाला जातात. तर पहा, दिवाळीच्या दिवसात मोठमोठ्या दुकानात ठेवलेल्या अनेक आकर्षक वस्तू ग्राहकांच्या नजरेत भरतात. ऑप्शन क्रमांक तीन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. काय नजरेत भरतात. टीसीएसने सर्व प्रश्न हे प्रिव्हियस इयर क्वेश्चनमध्ये विचारलेले आहेत. तेरा नंबरचा प्रश्न पाहता, पुढील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला निवडायचा आहे. पुरेशी, पुरेशी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पुरेशी, पुरे आणि शी या शब्दाचा तुम्हाला विरुद्धार्थी शब्द सांगायचा आहे. पहिलं ऑप्शन दिले पहा भरपूर, दोन नंबरचा ऑप्शन दिले पूर्ण, तीन नंबरचा ऑप्शन दिले अर्धा आणि चार नंबरचा ऑप्शन दिले अपूर्ण. आता पुरेसे म्हणजे भरपूर होते, म्हणजे हे झाले याचे समानार्थी शब्द. पूर्ण म्हणजे सुद्धा भरपूर, हे झाला समानार्थी शब्द. मात्र अपुरी, अपुरी हा काय होणार, पुरेसे आणि अपुरी हे याचा विरुद्धार्थी शब्द असणार आहे. म्हणून या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. जर तुम्ही ऑप्शन क्रमांक चार निवडला असेल तर तुम्हाला या ठिकाणी मार्क मिळणार आहे. जर मित्रांनो तुम्हाला या पंधरा क्वेश्चनपैकी या पंधरा क्वेश्चनपैकी तुमचा स्कोअर किती येतो मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण की आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व परीक्षा टीसीएस या ठिकाणी जास्तीत जास्त परीक्षा कोण घेणार आहे, टीसीएस घेणार आहे. चौदा नंबरचा प्रश्न पाहता, समानार्थी शब्द सांगायचा आहे हताश. हताश या शब्दाचा तुम्हाला समानार्थी शब्द सांगायचा आहे. हताश या शब्दाचा समानार्थी शब्द हताश. आता हताश पहिला ऑप्शन आहे पहा निराश, दोन नंबरचा ऑप्शन आहे हतबल, तीन नंबरचा ऑप्शन आहे अस्वस्थ आणि चार नंबरचा ऑप्शन आहे दुःखी. तर हताश, हताश या शब्दाचा समानार्थी शब्द, या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला सांगायचे. तर हताश या शब्दाचा समानार्थी शब्द होतो निराश. आपण पहा म्हणतो आपण आता मी खूप परीक्षा देऊन देऊन आता हताश झालो. हताश झालो म्हणजे काय, निराश झालो. हताश होणे म्हणजे काय, निराश होणे किंवा यश न आल्यामुळे दुःख होणे म्हणजे निराश होणे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे पहा, पंधरा नंबरचा प्रश्न, पुढील वाक्प्रचारातील कोण पुढील वाक्प्रचारासाठी कोणता वाक्याला उपयोग बरोबर आहे? आता पुढील वाक्प्रचारासाठी आपल्याला वाक्याचा उपयोग आपल्याला सांगितलेला आहे, म्हणजे वाक्यात उपयोग करा हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी विचारलं जातं. यामध्ये पहा, मायेची पाखर घालणे, मायेची पाखर घालणे ह्या वाक्प्रचाराचा कोणत्या वाक्यामध्ये योग्य उपयोग केलेला आहे हे आपल्याला सांगायचे. मायेची पाखर घालणे पहिला आहे पहा, मायेने पाखरांना दाणे टाकणे, चिमणीने पंख प पसरले पसरले. त्याच्यानंतर तीन नंबर सिंधुताईने अनाथ मुलावर मायेची पाखर घातली आणि चार नंबर आहे आईने झोपलेल्या आदितीवर शाल पांघरली. मायेची पाखर घालणे, आता मायेची पाखर घालणे म्हणजे काय, एखाद्यावर दया करणे, एखाद्यावर माया करणे, म्हणजे सिंधुताईने अनाथ मुलावर मायेची पाखर घातली. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन होता आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये एकूण पंधरा प्रश्न पाहिले. हे संपूर्ण प्रश्न टी सी एसने यापूर्वी विचारलेले, टी सी एसने मित्रांनो यापूर्वी विचारलेले प्रश्न आहेत, त्यामुळे आगामी काळामध्ये होणार विशेष करून मित्रांनो जे काही वाक्प्रचार असतात, त्याच्यानंतर जे काही समानार्थी विरुद्धार्थी शब्द असतात आणि पुस्तक आणि लेखक हे विशेष करून तुम्हाला लक्षात ठेवायचे, कारण की हा भाग थोडासा पाठांतराचा आहे, त्यामुळे हा भाग तुम्हाला समजण्यापेक्षा तुम्हाला पाठांतर असणं हे खूप गरजेचं असणार आहे. जसे की पहा, वाक्यात उपयोग करणे, त्याच्यानंतर वाक्प्रचार, समानार्थी विरुद्धार्थी शब्द हे पाठांतरच असणं गरजेचं असणार आहे. जो भाग थोडासा पाठांतराकडे वळतो त्या भागाकडे जास्ती विशेष करून लक्ष देणं तुमच्यासाठी गरजेचं असणार आहे. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आणि जर तुम्ही महिला बाल विकास किंवा I C D एसची जर परीक्षा दिली असेल आणि तुम्हाला जर काही प्रश्न जर आठवत असतील तर ते प्रश्न मला व्हॉट्सअपवर तुम्ही पाठवू शकता. एकोणऐंशी सत्याहत्तर झिरो नऊ सत्तावीस आणि चौदा या नंबरवर तुम्हाला हे प्रश्न मराठीचे किंवा इंग्लिश किंवा जी के कुठलेही प्रश्न जर तुम्हाला आठवत असतील तर मला नक्की या नंबरवर तुम्ही पाठवू शकता. तर या ठिकाणी थांबूयात मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, thank you, धन्यवाद.